हाय, हॅलो, नमस्ते. मी मंदा, Anganwadi क्रमांक 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आपल्या सर्वांना असा प्रॉब्लेम येत असेल, एकतर पोषण ट्रॅकर खूप लेटनं ओपन होत आहे आणि दुसरं म्हणजे जरी ओपन झालं तर त्यात date and time set करा असं म्हणून येत आहे. मग अशा वेळेला आपण काय करायचं की हा खरंच date and time set करायची का? तर नाही करायची, कारण आपली already date and time set आहे आणि तुम्ही जर सेटिंगमध्ये जाऊन सेट करायला गेला तर ते परत आणि काहीतरी वेगळा प्रॉब्लेम होऊन बसायचा. त्यापेक्षा ते सिलेक्ट करू नका. काय करा, जे घड्याळाचं चिन्ह दाखवलं जातं किंवा डेट आणि टाईम सिलेक्ट करा असं तिथं डेट अँड टाईम निळ्या अक्षरात दिलं जातं, तिथं जाऊन टॅप करायचं किंवा त्या घड्याळासुद्धा तुम्ही टॅप केला तर फर्स्ट टाईम होणार नाही, पण नेक्स्ट जर का तुम्ही परत ते पोषण ट्रॅकर ओपन करायला गेला तर नक्की तुमची प्रोफाईल ओपन होते आणि पोषण ट्रॅकर पूर्ववत चालू होतं. असंच जर का प्रत्येक वेळेला तुम्हाला ज्या वेळेला date and time set करा असं आलं की त्यावेळेला आपण हीच प्रोसेस करायची आणि मग पोषण ट्रॅकर काम करायला चालू होईल.